बड़ा बेईमान है आज मौसम, काली घटा चल रही है, हर कली हम पे शक कर रही है.
या माणसाला आपण जाळ्यात अडकू शकतो. एक गाव तर लुबाडून झालंय, पण याच्या मदतीनं आपण हे पण गाव लुबाडू. म्हणजे 20-25 हजार जरी भेटले तर वर्षभर काही टेन्शनच नाही.
काली काली घटा चल रही है, हर कली हम पे शक कर.
एक्सक्यूज मी,
येस.
तुम्ही याच गावातले का?
हा, हॅलो.
हॅलो.
How do do बाई?
काय हो, बाई दिसते का तुम्हाला?
म्हणजे बाईच नाही तुम्ही, म्हणजे नाहीच आहे बाई तुम्ही, आहेच नाही बाई तुम्ही, बाईच नाही तुम्ही.
अहो म्हणजे मी असं बोलते, म्हणजे मुलगी आहे मी.
आहा, छान.
हा, बाई कुठं?
पण तुम्हाला कधी या गावात पाहिलं नाही, नवीनच दिसताय तुम्ही, न्यू कमर.
हो बघा ना, खूप एवढं उन्हात तान्हाच आली मी, नवीनच आले मी इथं.
काही काम होतं का आमच्या गावात?
हा.
काय हो?
काय म्हणजे मी ना एक स्कीम घेऊन आलेली.
स्कीम?
हा म्हणजे पॉलिसी. तर मग तुम्ही मला 5,000 रुपये देणार आणि मग मी तुम्हाला एकाच दिवसात 15,000 देणार त्याचे करून.
हा. माझ्याकडे नाहीत 5,000.
हा दिसतंय.
हा काय?
म्हणजे अहो मग तुमच्याकडे नाही तर मग दुसरे लोक वगैरे असेल ना.
हा म्हणजे गावातले श्रीमंत लोक का लई आहेत आमच्या गावात.
हा हा मग त्यांनी हा
मग तुम्हाला 5,000 दिले तर तुम्ही दुसऱ्या दिवशी किती देणार?
5,000 दिले का 15,000 लगेच, 10 दिले तर लगेच 30 तुम्हाला.
आणि 10,000 दिले तर? अहो मग आमच्या गावात 50-50 हजार देणारे लोक आहेत. तुम्ही बरोबर पत्त्यावर आले.
खरं?
चला माझ्या संग, चला चला.
चला चला. हा हा चला.
अरे देवा, अरे यंदा सोयाबीन काढलं मी दोन पाट्या.
काय म्हणता नाना? हा,
बाजार पण चांगला भेटला, 50-50 हजार रुपये आले यावर्षी, मी खुश आहे बुवा. <laughs>
मी तर असं ठरवलंय नाना, हे सोयाबीन काढायचं नाही, असंच उक्त देऊन टाकायचं.
हा. हा.
नगरचा व्यापारी बोलेला आहे, काढायला नको आणि खर्च नको.
<laughs> अरे मग वावरासकट, म्हणजे वावरासकट द्यायचं का?
अरे नाना तसं नाही, वावरात आलं पीक आहे ना, हेच द्यायचं.
मग हा. अरे मग असं म्हण ना, म्हणजे तू चांगली आयडिया लावली, काढणी करायची नाही, बाया पाहायच्या नाही.
हा, अजिबात नाही, काहीच नाही.
<laughs> आयला देवा, तुला मानतो रे बाबा, यावेळेस डोकं लावलं का तू, मग नानाच्या पुढचं डोकं.
हा मग आणि काय आता तुला 5-50 आले म्हणते तर
<laughs> अरे 50,000, अरे बाजारात तेवढे भेटले, पैसे आलेत या वर्षी सोयाबीननी केलं भाऊ आपलं कल्याण.
असं. हा, आता हे पैसे बी असेच नाही ठेवायचे, याची बी कशी वाटपट होईन हे बघायचं.
मग <laughs> अरे अरे नानाचं डोकं देवाचं डोकं मग होतं ना डबल.
हा
आपण तेवढ्या कामाला गावात एक नंबर काय <laughs>
बस बस बस, असंच काहीतरी आयडिया सोसायची आता.
आहे ना.
तुम्हाला सांगतो, एवढे श्रीमंत लोक आहेत ना आमच्या गावात, तुमचं आहे ना म्हणजे ते पॉलिसी एकदम हीच होऊन जाईन, हँगच होऊन जाईन. हा हे बघा,
खरं?
यांच्या दोघांकडे लय पैसे आहेत. हे अलीकडला आहे ना नाना आणि ते पलीकडला देवा, दोघाची बंगले आहेत गावात आणि भले पोत्यानी पैसा भरून ठेवलेला आहे.
खरं चला बरं.
बरेच पैसे भेटते. चला
हो आहे.
देवा कोण आले ते नवीन? हा
आलं कोणतरी मॅडम दिसत्यात राव आणि नवीनच आता.
<laughs> आहे. नवीनच दिसती मला पण दिसती. हा
हा
बसायचं.
या.
देवा, हे किशाने कोण मॅडम आणली रे?
अरे नाना पाहिले.
अहो नाना राम राम.
राम राम
राम राम राम राम राम राम.
राम राम देवा. नाना कस काय, कस काय पाखरू?
काय किशा?
हा काय म्हणले?
तुम्हाला नाही, ते तुमच्या वावरात ज्यावर पाखरं बसत होते ते हाणले का?
आणले आणले ते पाखर आणले, ते आणले.
हाणले ना? हा हा हा.
किशा, अरे कोण मॅडम आणल्यात गावात?
किशा काय भानगड आहे? मॅडम कोण?
अहो त्या मॅडम आहे ना, तुमच्यासारख्या माणसांना अजून श्रीमंत करायला आलेत.
हा
म्हणजे आता पोतं भरून पैसा आहे तुमच्याकडं तर टिपाड भरून होणार, टिपाड भरून.
<laughs>
त्यांच्याकडे ना लय भारी स्कीम आहे, स्कीम आहे. तुम्हाला सांगतो, आपण 5 रुपये दिले ना ते आपल्याला लगेच 15 रुपये देतात.
असं का? हा
आपण 10 रुपये दिले का ते आपल्याला 30 रुपये देतात वाढून. एवढ्या भारी स्कीम आहेत त्यांच्याकडे.
असं ना?
हा
अहो तसं नाही, तसं नाही ते मी सांगते काय ते.
काय
अहो
किशा तू निघ. <laughs> मॅडम बोला ना काय किम आहे?
हा
काय नाना बोला, मी पण आहे ना इथं.
अरे आहे ना, जरा थांब ना, सांगतात त्या किम.
हा सांगा मॅडम.
सांगा मॅडम.
ये बघा, तुमचं नाव काय?
हा <laughs> मला नाना म्हणतेत.
नाना वय.
हा
आणि तुमचं?
देवा.
ये बघा, आता तुम्ही म्हातारा माणूस झाले बरोबर, कष्ट आता होत्या का?
हा
नाही.
नाही होती.
<laughs>
मग त्याच्यामुळे आमच्या कंपनीनं ना एक स्कीम आणली.
किम चांगली आहे का?
हा हो लय भारी. तुम्ही 5,000 दिले का ती तिप्पट देणार तुम्हाला 15.
हा <laughs>
हा आणि 10 दिले का 30,000, आणि ते पण एका दिवसात.
काय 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 एकाच दिवसात?
हा
<laughs> लय पैसे, लय पैसे मॅडम.
लयच भारी आहे बाबा.
पण हे खरं आहे का?
100%,
देवा ही मॅडम किती हे नक्की खरं आहे का?
100% लिहून घ्या तुम्ही, फार खरं विश्वास ठेवा जरा माणसावर.
<laughs> मॅडम लय जणांनी चुना लावलाय, पण तुम्ही नाहीत ना त्यातले.
आता
अहो विचारलंय, पैसे द्यायचे तुम्हाला.
नाना एवढं सांगत आहेत म्हणले खरं असन.
द्या पण डोळे झाकून द्या.
हा अहो 100% खरं आहे ना ना, विषयच नाही.
किशा अरे खरं आहे का? नक्की ना मॅडम?
हा
आता असं करा, मी 15 देतो. <laughs>
45 भेटते मग यांना.
45 घेते
देवा तुमचे किती? तुमचे
आपले हे तर 45 यांचे येऊ द्या, आपलं पोतच भरून देऊ.
तुम्ही बी द्या ना 10, तुम्ही बी द्या ना 10, म्हणजे 15 येतील तुम्हाला बी.
हा हा
10 देऊ का आता?
हा 10 द्या.
बरं 10 द्या म्हणजे 30 येते.
हो मॅडम, किती वाजेपर्यंत पैसे जमा होते ना अकाउंटला?
आणि
उद्या कम्प्लेट 2 वाजता बँकेमध्ये
नक्की.
2 वाजता आले का ते 30
लगेच.
ना ना तुमचे 15चे
घेऊन या आणि आपलं पोतभर घेऊन जा.
अरे बाबा एवढ्या वेळेस तुला मानतो रे भाऊ.
45, तुमचे 10चे 15. वा वा वा. ना ना तुम्ही दोघांनी तर मला बसायला खुर्ची दिली आज.
अरे बाबा आज तेवढं तो स्वागत केलंय आम्ही.
<laughs> आज पैसे येणार तो.
तू कामच तसं केलंय.
अरे बाबा पैशाचं काम आहे, खुर्ची काय महत्वाची.
मग पाय नाही नाही, पण तुम्हाला 45 आणि तुम्हाला 15. थोडी वळणी माझ्याकडे बी येऊन द्या 2-4 हजार रुपये.
अरे देऊ.
पाच सोडवतो काय? 30 आहेत मला, 10,000 दिले.
तसं नको करू.
यांचे 15 मग 10 असे.
हा 30-30 हजार, यांचे 45,000.
हा.
बरोबर बरोबर. हा बरोबर.
की श्याम, माझ्या अंगात आज पैसे घ्यायचे तर वार घुसलाय.
आपण बाईचा फोनच लागणार राव.
ए, मी हानीन.
नाही नाही, पैशाचं काम आहे थोडं. अहो पैशाचं काम आहे, अकाउंट मध्ये टाकीत असेल ती.
लय वार घुसलाय आज माझ्या.
किती वाजले?
आता जवळजवळ 2 वाजून गेले तर.
आता पैसे आले.
आले बघू.
अरे तू बघ इकडे काय सांगतो.
अहो त्या पोरीचा मोबाईल बंद आहे ना.
मग तू बघ ना.
बंद आहे.
हा बघतो ना. हा थांबा, लावितो फोन. हा
लाव.
फोन लावा बरं तिला.
स्पीकरला टाकतो.
ए!
2:25 झाले आता.
हा थांबा थांबा, इकडे इकडे. अरे ऐक ना, याच्यात आईला ती काय म्हणते ऐक
काय?
मग काय ते
ना.
मी
नंबर तर अस्तित्वात काय?
थांबा थांबा थांबा, आवाजच याय ना काही. थांबा परत लाव.
ए बाबा नीट लाव, नीट लाव.
हा लावलाय.
काय काय? ए, अरे हे काय ऐकतोय मी?
ऐकतोय? ऐकू तरी देताय का ती बाई काय म्हणती? परत लावितो थांबा
ऐक ऐक रे बाबा, लाव
तिचाच आवाज होता का? पण ह्यो आवाज दुसरा होता.
थांबा. लावू का फोन? नको.
आता पैसे.
अरे थांब बाबा, ह्या आवाज त्या मॅडमचा नाही, त्या तिच्या.
काय लाव रे.
आता फोन लावूस तर गप बसायचं.
स्टॉप.
आता हलू का तू? काय झालं हे?
आता मला काय माहिती त्या
अरे झक माऱ्या बोकांड घेऊन आलास आमच्या.
पहिलं त्या बाईला शोधून आण.
पैसे तुझ्या कोण घेईल ते बघून नको पैसे.
मी बघत होती. तुमचे किती येत?
तू हलू का आता?
अहो मग किती येत सांगा ना.
किती इथं? अरे झक माऱ्या
पण
पैसे गेले रे देवा, आयो.
अरे गावात गोंधळ घरात मुजरा, गावात गोंधळ घरात मुजरा.
अरे किती अरे तू पैसे पैसे चाल.
दिलाची धडकन आली या फिरून, पाहून हिला मन जात या मरून.